राजमुद्रा त्यावेळेच्या अल्लाउद्दीन बादशाच्या काळातली, म्हणजे त्यावेळेची आहे. जेव्हा आम्ही आलो कर्नाटक गुलबर्ग्यावरून तेव्हा संघात तिथे आणलेली ही तशीच आम्ही पाषाणामध्ये बनवली. अक्षरशः ही सोन्यामध्ये आमच्याकडे आहे. ही खेरजाई माता आहे. हिचं असं म्हणणं होतं की एका रात्रीमध्ये माझं मंदिर तयार व्हायला पाहिजे.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा अमय. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज चोरवण्यात जायचा प्लॅन आहे, कारण चोरवणेमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती असेल कदाचित की आपल्या आई रामवर्धनीचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि प्रसिद्ध मंदिर आहे. तर आपण ते मंदिर बघायला देखील जाणार आहे आणि दर्शनाला देखील जाणार आहे. तर चोरवणे म्हटलं तर चिपळूण तालुक्यापासून जवळपास 35 किलोमीटर अंतर आहे आणि माझ्या गावापासून जवळपास 28 किलोमीटर अंतर आहे. तर मित्रांनो, चला बघूया, आपण चाललो आहे चोरवणेमध्ये.
चोरवणे मंदिर चलो, जय माता की जय महाराष्ट्र.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, हा खड्डा बघा, हा खड्डा किंवा हा रस्ता तुम्ही बघू शकता.
हा खड्डा बघा, हा बघा, ॲक्टिव्ह बसली तर इथनं बाहेर पण नाही येणार.
मित्रांनो, तुम्हाला जर चोरवण्यात यायचं असेल ना, तर मी एक तुम्हाला रस्ता सजेस्ट करू शकतो. तुम्ही चुकूनही मुसळच्या रस्त्याने कधी येऊ नका. तुम्हाला जर यायचं असेल तर आंबडस काडोली मार्गे आणि धामणन मार्गे या, कारण या ठिकाणी रस्त्याची अवस्था इतकी बेकार आहे ना की यामध्ये जर एखादा जर गाडीवाला जर खड्ड्यात पडला ना, तर त्याला जबाबदार कोण ठरवायचा हे देखील आपण सांगू शकत नाही. कारण या रस्त्यावरती हा बरेच महिने रस्ता असा आहे. हे बघा, खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे आहेत तेच काय समजत नाही आहे. मध्ये आहे. आणि हा जो रस्ता आहे तो चोरवणेच्या दिशेने जातो. तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, पुरातनकालीन श्री रामवर्धनी मंदिराकडे जाणारा मार्ग चोरवणे अजूनही 14 किलोमीटर आहे. आणि हा जो रस्ता आहे हा चोरवणेच्या दिशेने जातो आणि इकडे जो रस्ता आहे हा धामणन मार्गे जातो. धामणन मार्गे काडवली करून आंबडस तिकडून चिपळूणला जातो. आणि आम्ही या रस्त्याने आलो आहे. हा रस्ता आहे तो मुसाड मार्गेचा आहे. आणि तुम्हाला मी रोडची अवस्था दयनीय किती आहे ती मी देखील दाखवले.
मित्रांनो, आपण आता आई रामवरदायिनी मंदिर प्रवेशद्वारामध्ये एंटर केलेलं आहे आणि इथून जवळपास 1.5 किलोमीटर आतमध्ये या रोडने, हा जो रोड आहे तो या रोडने आतमध्ये 1.5 किलोमीटर आतमध्ये मंदिर आहे. आणि फायनली आपण मंदिरामध्ये आलो आहे. आपण बघू शकता, हेच ते मंदिर आहे, पुरातन काळातील आई रामवर्धनीचं मंदिर चोरवणेमध्ये. आणि मित्रांनो, ही जी घंटा आहे ना, ही घंटा बघा, ही घंटा मित्रांनो केरळमधून आणलेली आहे. केरळमधून आणलेली ही घंटा आहे, अतिशय सुंदर आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे चोरवणेमध्ये पुरातन काळील आई रामवर्धनी मंदिरामध्ये आणि आपण या मंदिराचा थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. आमच्यासोबत आमचे काका आहेत. काका, आमच्या सबस्क्रायबरना जरा तुमची ओळख सांगा.
माझं नाव आहे रामचंद्र सखाराम शिंदे. काय आणि रामचंद्र सखाराम शिंदे माझं नाव असल्याकारणाने मी कंटिन्यू या मंदिरात बसलेला असतो, या ठिकाणी असतो आणि ह्या मंदिराची देखभाल, आलेल्या भाविकांची देखभाल करत असतो.
बरं, या मंदिर या ठिकाणी किती वर्षापूर्वीचं आहे?
सदर हे मंदिर 1935ला ह्या ठिकाणी आलं. 1935च्या आधी जुने गावठणमधून इथून 1 किलोमीटर आतमध्ये आहे आणि ते त्या ठिकाणी हे मंदिर होतं. हे मंदिर जवळजवळ 1100 ते 1200 वर्ष त्या ठिकाणी होतं, परंतु अतिवृष्टीमुळं काही भाग नदीने मंदिराचा अतिवृष्टीमध्ये वाहून गेला. वाहून गेल्यामुळं गावाने तिथे असा निर्णय घेतला, रात्री बेरात्री जर असा प्रकार घडला, अतिवृष्टी झाली आणि हे मंदिर वाहून गेलं तर काय करायचं, म्हणून गावाने बसून एकत्रित निर्णय घेतला काय की बाबा हे मंदिर आपण मैदानी भागावर नेऊया. म्हणून ह्या ठिकाणी ते 1935ला घेऊन आले. आणि मग तिथे असलेली जी वस्ती आहे काय ती वस्ती आता येताना जे पहिलं लागतं ते चोरवणे गावठण, त्या गावठण ते तिथं आहे आणि तिथून इथे रामवरदायिनी मंदिर, अशा पद्धतीने इथे 1935ला हे मंदिर इथे आलेलं आहे. या मंदिर हे पुरातनकालीन मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास साधारण 1300 वर्ष फार जुनं मंदिर आहे.
अच्छा, ओके. म्हणजे 1300 वर्ष जुनं हे मंदिर आहे मित्रांनो. आपण बघू शकता मंदिराची या ठिकाणी स्ट्रक्चर देखील बघू शकता, अतिशय देखणं मंदिर आहे. काका, आपण मंदिरामध्ये आई रामवर्धनीची मूर्ती आहे, त्या आई रामवर्धनीच्या मूर्तीबद्दल तुम्ही या ठिकाणी थोडंफार आमच्या भाविकांना आपल्या सबस्क्रायबरना सांगू शकता.
हे बघा, या ठिकाणी जी रामवरदायिनीची मूर्ती आहे, अक्षरशः रामवरदायिनी हिचा उल्लेख असा आहे इतिहासामध्ये की प्रभू रामचंद्र ज्या वेळेला सीतेच्या शोधासाठी फिरत होते आणि सीतेच्या शोधासाठी फिरत असताना ते बेचैन झाले, जंगलात शोध करत होते सीतेचा, बेचैन झाले आणि बेचैन होऊन ते ज्या झाडा झुडपाला दगडाला मिठी मारत होते, अशा वेळेला ही रामवरदायिनी ही प्रभू रामचंद्रासमोर प्रगट झाली. आणि प्रगट झाल्यानंतर शेवटी प्रभू रामचंद्रसुद्धा हा परमेश्वराचा अवतार होता आणि त्यांनी ते पाहिल्यानंतर, रामवरदायिनीला पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्र हे रामवरदायिनीच्या समोर नतमस्तक टेकून म्हणजे शरण गेले. शरण गेल्याने म्हणाले, तू का आई काय? त्यावेळेला रामवरदायिनीने सांगितलं, हे प्रभू, तू असा बेचैन होऊ नकोस, बेचैन होण्याचं काही कारण नाही तुला, तुझी सीता तुला मिळेल. असं त्यावेळेला रामवरदायिनी हिने प्रभू रामचंद्राला सांगितलं. तेव्हापासून ही रामवरदायिनी.
अच्छा.
आणि खरं तर ही रामवरदायिनी आज अनेक देवाची तुलना कोणी कोणाशी करू नये, परंतु आज इथे की तिचं एक वैशिष्ट्य आहे की हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी ती रामवरदायिनी आहे. की तिला येणारे लोक या ठिकाणी जे भाविक येतात, पहिलं तर असे असेल की ज्याला कोणाला मूलबाल होत नाही तो या ठिकाणी येतो, नवस करतो की चौघी बहिणी आहेत, चौघींच्या गळ्यामध्ये सोन्याची पुतळी बांधीन, पण माझा वंश वाढू दे, माझा वंशाचा दिवा लागू दे, असे नवस करून जातो. काही भाविक येतात, माझ्या मुलाला नोकरी लागत नाही, नोकरी लागू दे. काही भाविक असे येतात, माझ्या मुलाचे लग्न होत नाही, ते लग्न होऊ दे. असे असंख्य लोक ह्या ठिकाणी येतात आणि तिला आपल्या व्यथा ती असं म्हणून मानतात आणि त्यांच्या त्या व्यथा पूर्ण होतात. म्हणून इथे लाखो भाविक येतात वर्षाला, लाखो भाविक या ठिकाणी येतात. आता ते काय असेल ते तिचं तिला माहिती काय, पण हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी असं तिचं नाव आहे रामवरदायिनी.
बरोबर. तर मित्रांनो, आपण बघू शकतो हक्केला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी आपली आई रामवर्धिनी आहे.
तर मंदिराच्या उजव्या बाजूला एक मूर्ती आणि डाव्या बाजूला दोन मूर्ती आहेत. तर त्या मूर्त्यांबद्दल थोडंफार तुम्ही आम्हाला काही सांगू शकता?
मूर्त्यांबद्दल सांगण्यापेक्षा आपण पहिलं तिथे जाऊया.
अच्छा.
आपण पहिलं तिथे जाऊया आणि तिथून तुम्हाला मी ते दाखवायला सुरुवात करतो काय आणि त्याच्याबद्दलची तुम्हाला माहिती देतो.
बरोबर. हां.
आपण आत मंदिरात जाऊया.
हां.
हे बघा, ही आहे रामवरदायिनी. ही रामवरदायिनी पुरातनकालीन रामवरदायिनी, हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी रामवरदायिनी.
अच्छा.
आता आपण जाऊया झोलाई मातेच्या मंदिरामध्ये.
ओके. ठीक आहे. तर काका, या ठिकाणी या आपल्याला राजमुद्रा दिसत आहेत, तर त्या राजमुद्राबद्दल तुम्ही थोडीफार आम्हाला माहिती द्या.
राजमुद्रा ही आहे.
हां.
तर ही जी राजमुद्रा आहे ही शिंद्यांची राजमुद्रा आहे.
अच्छा.
आता ही राजमुद्रा त्यावेळेच्या अल्लाउद्दीन बादशाच्या काळातली, म्हणजे त्यावेळेची आहे. जेव्हा आम्ही आलो कर्नाटक गुलबर्ग्यावरून तेव्हा संगातीची आणलेली ही तशीच आम्ही पाषाणामध्ये बनवली. अक्षरशः ही सोन्यामध्ये आमच्याकडे आहे. आमच्याकडे ही राजमुद्रा सोन्यामध्ये आहे. ती आमच्या पेटाऱ्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि तिची प्रतिकृती आम्ही कोरून ही या ठिकाणी लावलेली आहे. हिला राजमुद्रा, शिंद्यांची राजमुद्रा.
या ज्या राजमुद्रा आहेत त्यांबद्दल थोडीफार आम्हाला सांगा.
ते कॉईन्स.
आता या ज्या राजमुद्रा आहेत या शिवकालीन आहेत आणि शिवकालीन असल्याकारणाने त्याची काय एवढीही माहीत नव्हती. परंतु जेव्हा आम्ही पेटारा उघडला, हे मंदिर बनवलं, त्यावेळेला ह्या राजमुद्रा आमच्या निदर्शनास आल्या आणि राजमुद्रा निदर्शनास आल्यानंतर आम्ही त्या सोनाराकडे नेऊन त्या पाहिल्या. पाहिल्यानंतर सोनाराने सांगितलं, फार ह्या पुरातनकालीन आहेत, त्याच्यामुळं तुम्ही त्यांना व्यवस्थित फ्रेम करून या ठिकाणी लावा. ह्या शिवकालीन आहेत. प्लस त्याच्या बाजूला एक अंगठी टाईप शिक्के तुम्हाला दिसतील.
होय.
हे शिक्के असे आहेत की हे मंदिर आणि हे या रामवरदायिनीला 22 गावचं इनाम आहे आणि 22 गावचं इनाम असल्या कारणाने 22 गाव या ठिकाणी पूर्वी शेर मापटं धान्य आणून द्यायचे आणि ते घेतले की आम्ही त्यांना पावती म्हणून ते जे शिक्के दिसत आहेत ते त्याच्यावर मारून द्यायचो की एवढं ह्यांच्याकडून आलं, एवढं हे 22 गावातून या देवीला शेतसारा येत होता, त्यासाठी ते शिक्के आहेत ते त्यावेळेचे. तो शेतसारा काय आता येत नाही, कारण लोक कोण शेर आता तो काळ राहिला नाही शेर मापटा आणून द्यायचं. पण सगळी लोक 15 गावातली नाही 22 गावातली या रामवरदायीची वर्षातून एकदा दोनदा तरी येणार, ओटी भरून जाणार, हे त्यांनी अजूनही टिकवून ठेवलेलं आहे 22 गावांनी.
ओके, धन्यवाद काका, खूप छान.
मित्रांनो, हे कपाट बघू शकता तुम्ही, गोदरेज कंपनीचं आहे, परंतु याची किंमत 7.5 लाख रुपये आहे. हे कपाट आहे.
हे बघा, हे आहे झोलाई मातेचं मंदिर आणि ही झोलाई मातेची मूर्ती. ही झोलाई माता म्हणजे या जागेची मालकीण, या जागेची मालकीण आहे, हिला म्हणतात झोलाई माता.
ओके, ठीक आहे, आपण त्या साईडला जाऊ. मित्रांनो, या साईडला एक मूर्ती आहे आणि डाव्या बाजूला दोन मूर्ती आहेत. चला बघा,
हे बघा, ही आहे मानाई माता आणि ही मानाई माता, हे मानाई मातेचं मंदिर मानाई वाघजाईचं मंदिर आहे. ही मानाई माता आहे आणि ही आहे वाघजाई माता. अशा ह्या दोन मातेंचं एक पाषाण आहे.
ओके, खूप छान, खूप छान. मित्रांनो, काका देखील एक नंबर आपल्याला माहिती देत आहेत.
आपण बाहेरून माहिती घेऊया आता.
ओके, आता आपण बाहेर जाऊया.
हे बघा, हे आहे तुळशी वृंदावन. तुळशी वृंदावन तुम्हाला अनेक बघायला मिळतील कोकणामध्ये, परंतु असं तुळशी वृंदावन तुम्हाला कोकणात बघायला मिळणार नाही. हे तुळशी वृंदावन कर्नाटकमध्ये बनवलेलं आहे.
अच्छा,
कर्नाटकमधून इथे आणलेलं हे तुळशी वृंदावन आहे.
ओके, खूप छान. हे मागे
हे शंकराची पिंड आहे आणि हा नंदी आहे.
आपण मित्रांनो मंदिराच्या मागील बाजूस जाऊया. मागील बाजूस देखील या ठिकाणी ही दीपमाळ आहे. या,
हे बघा, ही दीपमाळ आहे.
मंदिराच्या मागील बाजूस देखील मूर्त्या आहेत देवांच्या. त्या देवांबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया.
हे बघा, हे आहे खेरजाई मातेचं मंदिर आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं खर्च केलं आहे आणि हे मंदिर उघडं आहे, तर ही खेरजाई माता आहे. हिचं असं म्हणणं होतं की एका रात्रीमध्ये माझं मंदिर तयार व्हायला पाहिजे, म्हणून हे उघडं आहे.
अच्छा,
परंतु एका रात्रीमध्ये मंदिर करणं शक्य नाही. आणि त्याच्या बाजूला आहे त्या गुडाई पावणी.
ओके, इकडे बोला बोला.
त्यामुळे ग्रामस्थांनी इथे बसून असा निर्णय घेतलेला आहे की जर एका रात्रीमध्ये जर मंदिर पाहिजे तर हिच्यावर आपल्याला छत्री बनवायची आहे आणि ती छत्री 600 किलो तांब्याची.
600 किलो तांब्याची छत्री आम्ही कोल्हापूरमध्ये बनवायला दिलेली आहे. काम चालू आहे. साधारण दिवाळीमध्ये ही छत्री या ठिकाणी 600 किलो वजनाच्या तांब्याची छत्री याच्यावरती बनवली जाणार आहे आणि ती एकाच दिवसामध्ये उभी होणार आहे. म्हणजे तिच्या म्हणण्याप्रमाणे एका दिवसात ते काम झालं पाहिजे आणि त्या पद्धतीने आम्ही कोल्हापूरमध्ये बनवायला दिलेली आहे.
बरोबर. तर मित्रांनो, आपण बघू शकतो हे जे मंदिर आहे, हे मंदिर या देवीचं असं म्हणणं आहे की हे मंदिर एका दिवसामध्ये उभं राहिलं पाहिजे, म्हणूनच इथल्या देवस्थानाने 600 किलोची छत्री कोल्हापूरमध्ये बनवायला दिली आहे. तर ठीक आहे, 600 किलो तांब्याची छत्री कोल्हापूरमध्ये बनवायला दिली आहे.
600 किलो तांब्याची.
मित्रांनो, चला पुढील आपण थोडी माहिती घेऊया.
हे आहे
बोला.
रामवरदायिनीचे जे कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडमधले जे काही तिचे जे रक्षक असतात ते रक्षक म्हणजे चेडा, मारका, मानमोड्या, रगातवाड्या असे ते तिचे जे रक्षण करणारे ते हे मंदिर आहे.
ओके. हां.
या चार पुंजे आहेत ना, त्याच्यामध्ये चार पुंजे आहेत बघा.
हां,
ते चार पुंजे आहेत, ते एक चेड्याची आहे, एक मारक्याची आहे, एक मानमोड्याची आहे आणि एक रगतवाड्याची आहे.
प्रत्येकाचं वेगवेगळं आहे
प्रत्येकाचं वेगळं, पण ते एकाच पाषाणावरती चार आहेत त्या.
सर्व. ओके ओके.
असं आहे.
ओके, खूप छान. बरं, हे काका शेड जे आहे ते कसलं आहे?
हे शेड असं आहे की जेव्हा हे मंदिर बांधलं इथे आणि त्या जीर्ण झालेल्या जुन्या मूर्ती, हजारो वर्षाच्या पूर्वीच्या त्या जीर्ण झालेल्या मूर्ती आम्ही काढल्या आणि काढल्यानंतर त्या ठिकाणी कर्नाटकातून आणलेल्या ज्या मूर्ती आता आपण पाहिल्या आतमध्ये, त्या कर्नाटकामधून बनवून आणलेल्या आहेत. आणि जीर्ण झालेल्या मूर्ती काही लोकांचा असं म्हणणं होतं की त्यांचं विसर्जन करायचं, पण काही लोकांचं असं म्हणणं आलं, काही तरुणांचं, की माझ्या ह्याच्या पुढची येणारी पिढी तिला काहीतरी बघायला भेटलं पाहिजे की पूर्वी काय होतं ते, म्हणून ह्या जीर्ण जेवढ्या मूर्ती आहेत त्या ह्या बंदिस्त करून याच्या आतमध्ये आम्ही ठेवलेल्या आहेत की आमच्या येणाऱ्या भावी पिढीला उद्या ते बघायला मिळावं, त्यासाठी त्या आम्ही बंदिस्त केलेल्या आहेत या गोडाऊनमध्ये.
ओके ओके, धन्यवाद.
तर यामध्ये आई रामवर्धनीच्या जुन्या मूर्त्या आहेत. हे तुम्हाला जी शेड दिसते इथे, तर त्याच्यामध्ये आहेत. येणारी जी पुढची तरुण पिढी आहे त्यांना दिसाव्या किंवा त्यांना जाणून घेण्यासाठी तर तिथे ठेवलेल्या आहेत.
या मूर्तीबद्दल सांगा.
अक्षरशः आता हे मंदिर आहे, तर मंदिर म्हटलं, गावदेवीचं मंदिर म्हटलं की त्या ठिकाणी जळ, थळ आणि पाषाण काय अशा अनेक गोष्टी येतात.
अच्छा.
तसं हे या ठिकाणी जे आहे याला थळ म्हणतात, याला थळ म्हणतात. आणि ह्या थळातल्या त्या मूर्ती आहेत. म्हणजे कुठेही गेला कुठल्याही मंदिरात तर जळ, थळ आणि पाषाण अशा पद्धतीचं तर हे हे आहे, थळ आहे, थळ आहे असं आहे.
अच्छा. ओके. तर हे मित्रांनो थळ आहे, त्याची देखील काकांनी माहिती सांगितली. आपण पुढील या ठिकाणी मूर्ती बघूया का.
तर हे आहे पुरातनकालीन रामवरदायिनी मंदिरातील मूळ पुरुषाचं स्थान.
इकडे.
हां.
हा मूळ पुरुष आहे आणि देवीला आंघोळ घातली की त्याचं पाणी हे मूळ पुरुषावर पडलं पाहिजे आणि म्हणून हे पाणी ह्या ठिकाणी पडतं आणि हे मूळ पुरुषाचं स्थान इथे आहे.
ओके, ठीक आहे. तर काका
आता इथे चक्रा
या ठिकाणी इथे यायचं आहे का?
इथे आहे, हां इथे एक आहे ना.
ओके, सांग.
तर हे आहे, हे रामवरदायिनी मंदिरातील एक चक्रानाचं स्थान आहे.
हां,
चक्रान म्हणतो आपण, ते चक्रानाचं स्थान आहे, ह्याला चक्रान म्हणतात.
ओके, ठीक, या.
आता तुम्ही जे कंपाऊंडमध्ये म्हणताय ना, कसवामध्ये तिकडे
आता मित्रांनो या मंदिरामध्ये आहे ना, बांधामध्ये देखील एक मूर्ती आहे. काका या मूर्तीबद्दल तुम्ही आम्हाला थोडंफार काय सांगाल?
या
मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
इथे आहे ना.
हां.
आता ही जी बांधामध्ये मूर्ती आहे, खरं तर या गावाचा असा इतिहास आहे की हे आम्ही ज्या वेळेला कर्नाटकातून आम्हाला इथे स्थलांतरित केलं, स्थलांतरित करत असताना आमच्यासोबत 12 बलोतेदार देऊन, आमच्या संघाती 12 बलोतेदार देऊन आम्हाला इथं त्यांनी हलवलं.
अच्छा. हां.
पण त्यातलंच हे जे स्थान आहे ह्याला म्हारकी म्हणतात, कारण इथे महारसुद्धा हक्कदार होते, त्याच्यामुळे हिला म्हारकी म्हणतो आम्ही.
ओके. ओके, ठीक आहे. आता कुठचं आहे
आता फक्त राहिलं बघा
बघा.
बाहेर जे आहे ना,
हां.
हे बघा, याला आता खरखांबा म्हणतात, परंतु याचं पूर्वीचं जे नाव आहे हे बगाड. पुरातनकालीन ह्याचं नाव आहे बगाड, याला बगाड म्हणतात. याच्यावरती लाट चढवली जाते चैत्र पौर्णिमेच्या जत्रेच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता याच्यावरती लाट चढवली जाते आणि ती 5 भोवऱ्या फिरवली जाते काय, आणि त्यानंतर जत्रा सुरू होते. त्यासाठी याचं नाव आहे बगाड.
ओके.
ठीक आहे, धन्यवाद काका.
आता या ठिकाणी एक प्रकारे की हे मंदिर आहे, पण मंदिरात येणारे लोक काही लोक भाविक असतात, त्याच्यामुळं बाजूलाच एक भक्तनिवास बांधलेला आहे, लोकांच्या राहण्याची व्यवस्था म्हणून ते बाजूला एक भक्तनिवास बांधलेला आहे. आणि हे बाजूला मारुती मंदिर आहे. काय इथे गेले 2 वर्ष कंटिन्यू महाप्रसादाची व्यवस्था येणाऱ्या सर्व भाविकांची महाप्रसादाची व्यवस्था केली जाते. की महाप्रसाद इथे आज 2 वर्ष कंटिन्यू महाप्रसाद इथे येणाऱ्या सर्व भाविकांना विनामूल्य महाप्रसाद दिला जातो या ठिकाणी.
ओके, खूप खूप धन्यवाद.
वरदायिनीची प्रगट दिवस म्हणजे जत्रा, त्यानंतर येणारा या ठिकाणी काय पौत्याचा कार्यक्रम, पौत्याचा कार्यक्रम होतो. काय पौत्याचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी नवरात्राचा कार्यक्रम असतो आणि नवरात्राचा कार्यक्रम झाल्यानंतर इथे दीपावलीला दिवा चढवला जातो आणि देवदिवाळीला तो उतरला जातो. त्यानंतर येतो तो या ठिकाणी होळीचा कार्यक्रम. असे वर्षाचे 12 महिने आणि महिन्याच्या 24 तिथीला या ठिकाणी येणारे सगळे कार्यक्रम साध्य केले जातात, साजरे केले जातात.
साजरे केले जातात. ओके, तर काका खूप खूप छान माहिती दिलीत, आमच्या फॅमिलीपर्यंत ही माहिती पोचेल आणि काका तुमचे मनापासून आभार मानतो की धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिल्याबद्दल.
आपण या ठिकाणी आलात आणि ही या मंदिराबद्दलची माहिती घेतलात त्याबद्दल खरं तर आपण ही माहिती जनतेपर्यंत पोहोचवणार आहात.
होय,
हेच आम्ही आमचं भाग्य समजतो की आपल्यासारख्या लोकांनी ह्या ठिकाणी यावं, याची माहिती घ्यावी आणि जनतेपर्यंत ही माहिती पोहोचवावी. धन्यवाद आपण या ठिकाणी आल्याबद्दल.
धन्यवाद काका. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आई रामवरदायिनी मंदिर चोरवणेमध्ये या ठिकाणी दर्शन देखील घेतलेलं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी माहिती देखील आवडली असेल. काकांनी आमच्या फार छान माहिती सांगितली, कारण आपल्याला या ठिकाणी इतकी माहिती नसते, परंतु इथल्या स्थानिक लोकांना त्याची माहिती नक्कीच असते. नंतर त्यांनी फार छान माहिती सांगितली आणि दर्शन देखील सुरेख झालं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जास्तीत जास्त शेअर्स करा, लाईक करा आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.